आणि असे रस्त्यामध्ये छोटे छोटे ठिकाणं लागतील जिथे तुम्ही खाण्यापिण्याच्या छोट्याशा वस्तू जसं की चिप्स वगैरे, मॅगी, बिस्किट, पाण्याच्या बॉटल, कोल्ड्रिंक घेऊ शकता. आणि हे बघा, ही समोर काही लोक पालखीने, अरे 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 अरे, सॉरी भैया, सॉरी भैया. आणि हे बघा, घोड्यांना मध्ये मध्ये पाणी पिण्याची व्यवस्था पण केली आहे आणि मध्ये मध्ये पाणी देखील पाजलं जातं त्यांना. आणि जे लोक पायी आले त्यांना पंजीकरण करावं करावं लागतं यात्रेसाठी. जय माता की, जय माता की. <laughs> फोटो आली मैया. <laughs> जे अगं ते असे उभे ना ड्युटीवाले, ते मला आवाज देऊन देऊन जय माता की, जय माता की. हा घे उचलून, मैं फोटो आली मैया हूँ. हा बापरे, प्रचंड गर्दी आहे, प्रचंड. हा खाने दो, खाने दो. Bye bye mamma. आणि जे भैया आम्हाला घोडा पकडून घेऊन जात आहे त्यांना पण बिचाऱ्यांना तहान लागली. ते बघा पाणी पिताय, जागजागी पाणी पिण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि हे बघा, अशा रस्त्याने आपला घोडा चालतो, खाली नदी असते, वरती घोडे बिचारे चालता आपल्याला घेऊन. पायी चालणाऱ्यांना आपले पायही लागतात, याचं मला फार वाईट वाटू राहिलं. पण ते भैया सांगताय की माता के दरबार में सब कुछ माफ है. ते बघा तिथे वॉटरफॉल किती छान दिसतोय लांबवर, दिसतोय का तुम्हाला?
अभी पत्थर लग जाता था मेरे सिर को ठपा. अरे अरे, हे बघा, खूप डिफिकल्ट आहे रस्ता. हॅलो हॅलो, खूप लोकांनी हात दिले आणि बरेचसे लोक आपल्याला हॅलो करताय, व्ह्युअर्सला सगळ्यांना. हे बघा, बापरे. हा, आम्ही ऑलमोस्ट जवळ पोहोचत आलेलो आहे. बापरे, देवाचं दर्शन घेणं म्हणजे एवढं सोपं नाही. या या बघा भारतीताई बघा आणि रस्ता बघा, समोरून येणारे लोक बघा. आणि आता त्यांनी थोडासा ब्रेक घेतलाय. जे घोडा पकडून चालतात ना भैया, त्यांना थोडासा नाश्ता वगैरे करायचा आहे. तर आम्ही म्हटलं आपणही लिंबू पाणी वगैरे पिऊन घेऊ. तर आता आम्ही थोडंसं थांबलोय, परंतु फार स्मेल आहे घोड्याच्या वेस्टेजचा, प्रचंड भयानक. पण चालायचंच, बिचारे एवढे कष्ट करता नाही का. आता त्यांच्यासाठी स्पेशल टॉयलेट तर नसतं. आणि आम्ही देखील निंबूच पिऊन घेतलं थोडंसं, आम्हाला एनर्जी काहीतरी प्यावंसं वाटत होतं म्हणून आम्ही पण निंबूच पिलं इथे. हा ना, मला पण घोड्यांचीच कीव येते, पण आता काय आपण
आपलं एवढं वजन त्या घोड्यावर, पण आता विलाज नाही.
हा ना, विलाज नाही काही. अरे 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 भैया भैया भैया,
ये होटल का घोड़ा है, अंदर घुसता सीधा.
हा, खूपच स्टीप रस्ता आहे आणि खूप खराबही आहे, पण असं जावं लागतंय आता.
ये है बल घोड़ों का पुराना वाला रास्ता, ये है डेंजर भी है, बहुत चढ़ाई भी है.
हाँ, डेंजर भी है, सही में बहुत डेंजर रास्ता है. आणि
आगे आगे देखते जाओ कैसी चढ़ाई है ये.
<laughs> आ नाही. आणि एकदम खतरनाक एक्सपिरियन्स, खतरनाक रस्ता. ओ my God, बापरे, खूप म्हणजे खूप हालत खराब. घोड्यावर बसून सुद्धा तेव्हा पाय चालणाऱ्यांचं काय होत असेल. रामकृष्ण हरी. ओके. एकदम स्टीप रस्ता आहे. बिचारे घोडे कसे चढताय. चलो राणी. माझ्या घोडीचं नाव राणी आहे आणि भारती ताईचं पेटनेम बबली आहे आणि तिच्या घोडीचं नाव पण बबली आहे. तो <laughs> तिच्या घोडीवाला बबलीला हाका मारतो घोडीला, चल बबली. फुल खूप सुंदर सुंदर आहे.
आपके घर भी आएंगे, भाभी के घर भी आएंगे.
हा, आना आना, पक्का आना. यमुनोत्रीला जाण्याचा जो मार्ग आहे नेहमीचा, तिथून घोड्याला जाताना बंद केली होती घोड्यांची एंट्री आणि दुसरा जो एक मार्ग होता तिकडून घोड्यांना पाठवत होते. तो रस्ता अतिशय खराब होता, जसं की तुम्ही बघू शकता. आणि नुसता चढच नव्हता, काही ठिकाणी असं होतं की उतरावं पण लागायचं, म्हणजे चढायचं पण आणि उतरायचं पण. तर घोडे जेव्हा आपल्याला आपण घोड्यांवर बसलेलो आहोत आणि घोडे चढताय तर तेव्हा एवढं काही डिफिकल्ट नाही वाटत, परंतु खाली पायऱ्या आहे आणि त्या पण खूप जास्त अंतर असं नाही का, ते खाली उतरत असताना ते प्रचंड भीतीदायक होतं आणि खूप भीती वाटत होती. आणि रस्त्याच्या कडेला ज्या रेलिंग लावल्या आहे ना त्यासुद्धा पॅक नाही आहे, त्या हलतात अक्षरशः, म्हणजे आपण त्याचा सहारा देखील घेऊ शकत नाही. तर म्हणजे एका ठिकाणी अक्षरशः माझी ताई जी आहे ती घोडा उतरत असताना ती पडायला लागली, तिने पटकन झाड धरून घेतलं आणि खूप जोरजोरात ओरडा ओरडायला लागली. तर ते काय करता, एक दीड किलोमीटर साधारण आपल्याला खाली उतरवून देता, कारण तो रस्ता खूप खूपच खराब आहे. मग तेवढं आपण चालत जायचं आणि नंतर पुढे गेल्यानंतर परत घोड्यावर बसतो बसवता. तर हा आमचा चढतीचाच मार्ग आहे, पण मी जसं म्हटलं काही ठिकाणी वरती चढावं लागतं, काही ठिकाणी खाली उतरावं लागतं आणि रस्ता अतिशय खराब आणि एकदम असा अरुंद असा तो रस्ता आणि खाली तुम्ही बघू शकता खोल अशा दऱ्या, एखादं जर पडलं तर त्याचं कामच तमाम. आणि असं ज्या काही दुर्घटना घडल्या त्या येताना घडल्या, ज्या बघून आम्ही खूप घाबरलो आणि असं कळेना आम्हाला की नेमकं आता काय करायला पाहिजे, म्हणजे अक्षरशः आमच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते असं मी म्हणते म्हणेल. पण जाताना मात्र अशी काही दुर्घटना घडली नाही, आम्हाला असं काही वाईट बघायला मिळालं नाही, परंतु जे काही घडलं ते येताना घे घडलं. आता साधारण एक दीड किलोमीटर पायी चालल्यानंतर ते पुन्हा आम्हाला घोड्यावर बसवतील.
अब नहीं आएंगे इधर को.
सौंदर्य तर खूपच आहे ग, म्हणजे ना बघत राहावं तेवढं कमीच वाटतंय. आणि आता इथे बसवलं जात आहे घोड्यावर. साधारण एखादा किलोमीटर चालत आलो. भयंकर खतरनाक रस्ता, भयंकर म्हणजे भयंकर खतरनाक. हे बघा, ताईंना काठी दिली आहे आपल्या भारती ताईंना घोडेवाल्यांनी. आणि ते बघा, तिथे मंदिर आहे.
ये हमारी माता जी है और माता जी हमारी भाभी जी उनको तैयार कर रही है मंदिर के लिए.
वो जरूरी है.
अरे कैसे बना है यार भाभी, थोड़ा डाउन है ना. हाँ, हमारे भाभी स्माइल मार रहे हैं.
अभी कैसे घोड़े वाला ढूंढ दिया आपने जो एक घंटे बाद पहुंचा रहा.
हाँ ना, देवर जी हमें चला चला के ही लाए देखो.
बदमाश घोड़े वाला है.
ये
हमारे देवर को बदमाश ना बोलना.
हाँ चलो चलो.
आपण ज्यावेळेस मंदिराच्या जवळ पोहोचतो तिथे बरेचसे पंडितजी उभे असतात आणि ते विचारतात, बहनजी पूजा करेंगी, पूजा करेंगी, आणि मग ते पैसे पण डिमांड करतात. तर मग मी त्यांना सांगितलं, नाही नाही, आम्ही आम आम- आम्ही आमची आमची पूजा करून घेईल, कारण बऱ्याच मंदिरांमध्ये असं आपल्याला बघायला भेटतं. तर तुम्ही बघू शकता बरीचशी गर्दी आहे आणि हा यमुनोत्रीकडे जाण्याचा मार्ग आहे. तिथे गरम पाणी म्हणजे अक्षरशः उकळतं जिथे यमुनोत्रीची पूजा केली जाते. आणि आंघोळीसाठी जे पाणी आहे ते पाणी खूपच खराब होतं, तरी पण तीर्थक्षेत्री असलेल्या पाण्याचं महत्त्व असतं. अनेक बायका, इव्हन पुरुष सगळेजण आंघोळ करत होते. वर असेल गरम पाण्याचे कुंड. नाही रा चल. आणि हे गरम पाण्याचं कुंड, गरम पाणी आंघोळी करता याच्यामध्ये लोक. हे बघा, हे ते पाणी आहे. पाण्याचे पाण्याचा वास पण येतोय आणि पाणी बघा किती खराब आहे. आणि ह्या पाण्यामध्ये बायका आंघोळ करता इकडच्या बाजूला. आणि अशा प्रकारे यमुना मैयाचं दर्शन झालेलं आहे. हे बघा पाणी कसं उकळतंय तिथे. त्याच्यामध्ये तांदूळ शिजवले जातात, भात शिजवला जातो आणि लोक ते प्रसाद म्हणून घरी घेऊन जातात. झालं दर्शन आई? दर्शन झालं? झालं दर्शन. इथं देवीची मूर्ती आहे छान, सूर्यदेव आहे. आणि दर्शन करून आता आम्ही खाली उतरत आहोत. इथे पाण्याचे कुंड आहे गरम पाण्याचे, परंतु पाणी घाण आहे आणि पाण्याचा वास पण खूप येतो. परंतु हे पाणी, ए हे पाणी बघ किती वाफ येते बबला अक्का. जाऊ दे जाऊ दे, चल तिला थंडी वाजली, जाऊ दे तिला थंडी वाजली, चला चला.
थांब, दाबू नको ना. पाय नाही दाबायचे. हा, आता दाब. हा, याच्यात पण टाक पाय. काय दाबू नको ना. पुढे पाय नेत राहायचा, पुढे पाय नेत राहायचा. ने पुढे पाय, ने पुढे पाय. पाणी वगैरे नाही न्यायचं आम्हाला.
कुंड, सप्त कुंड किधर है?
तिथे आम्ही काही फोटो देखील काढले. पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ बघत रहा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. जय माता दी. जय श्री यमुनोत्री.